अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीविषयी माहिती बघितलेली आहे. तर आज आपल्याला संक्रांती दिवशी बघा, 14 जानेवारीला संक्रांत आहे. तर संक्रांती दिवशी वार मंगळवार. तर संक्रांती दिवशी आपल्याला सुगड किंवा खण, तर बघा आमच्या इकडे खण असं म्हणलं जातं. तर सुगड खण पूजा कशी करायची, कशा प्रकारे करायची, त्याची योग्य पद्धत, पण सुगड कशी पूजायची, त्यासाठी वाणासाठी काय काय सामान असावं लागतं, हे सर्व काही आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लाईक पण करा, शेअर पण करा चॅनलला. तर बघा, आता बऱ्याच ठिकाणी कोणी सुगड म्हणतात, तर कोणी बोळके म्हणतात, तर कोणी खण म्हणतात. आमच्या इकडे खण म्हणण्याची पद्धत आहे. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर बघा, मकर संक्रांती दिवशी सकाळी पूजा झाली की आपल्याला ही जे खण घेतलेले असतात तर त्याची पूजा करायची असते. तर बऱ्याच ठिकाणी तशीच पूजा केली जाते, पण खरं तर खण घेतल्यानंतर त्याची स्वच्छ पाण्याने धुवून ते कोरडे करून नंतर त्याला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करायची असते. तर बघा, ही पूजा कशी करायची, तर त्या आधी वाणासाठी काय काय सामान असतं. तर बघा, वाणासाठी ढाळे जे आता शेतात आपल्या आलेले असतात, तर जे काही शेतात आपल्या आलेलं असतं तर ते सर्व काही नवीन ह्या वाणासाठी वापरलं जातं. त्याचप्रमाणे आणखीन बऱ्याच वस्तू असतात. तर बघा, गव्हाच्या लोंब्या, ढाळे, बोरं, ऊस, नंतर वाटाण्याच्या शेंगा, नंतर तीळ, त्याच्यात बरोबर त्याच्यात गूळ पण टाकला जातो आणि असेच बरेच ज्या काही वाणाच्या वस्तू आहेत तर ह्या आपण त्याच्यात हरभरे याच्यात वापरले जातात. तर ही पूजा कशा प्रकारे करतात, पूजा मांडणी कशी करायची, तर बघा, आपल्या देवघरासमोर म्हणा किंवा दुसऱ्या रूममध्ये जर तुम्हाला पूजा मांडायची असेल तर पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यावर आपल्याला सर्वात आधी गणपतीची स्थापना करायची आहे. गणपतीची मूर्ती घ्यायची आहे, ती तामणात ठेवायची आणि गणपतीचा अभिषेक करायचा आहे. तर ओम गणपते नमः, ओम गणपते नमः असं म्हणून आपण गणपतीचा पाण्याने अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षक जर म्हणायला जमलं तर ते पण तुम्ही म्हणून अभिषेक करायचा आहे.
तर अशा प्रकारे सगळ्यात आधी आपण गणपतीचा अभिषेक करून गणपतीची स्थापना करायची आहे. खाली थोड्या अक्षदा, त्याच्यावर हळदी कुंकू टाकून त्याच्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची आहे आणि गणपतीला नैवेद्य म्हणून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला गणपतीला दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून गणपतीला आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता ही झाली गणपतीची पूजा. तर नंतर आपल्याला सुगड म्हणजे खणाची पूजा आपल्याला करायची आहे. तर खण हे स्वच्छ धुवून आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहे. तर बघा, बऱ्याच ठिकाणी तसेच खणाची पूजा केली असते, पण स्वच्छ धुवून घेतल्यास सर्वांसाठी अतिउत्तम असणार आहे. तर बघा, आता प्रत्येक ठिकाणी कोणाकडे एक खण वापरला जातो, कोणाकडे 5 खण वापरला जातं. तर एका एका महिलासाठी 5 खण आमच्या इकडे वापरले जातात. तर प्रत्येकीच्या नावाचे 5-5 खण अशी घेतले जातात. बोळके सुगड म्हणा 5-5 घेतली जातात आणि त्याची पूजा केली जाते. तर त्याला सर्वात आधी हळदी कुंकू लावायचं पाटावर ते 5 बोळके. बघा, आपल्या घरात जेवढ्या महिला आहेत त्यांच्या नावाच्या 5-5 घेऊन ते चौरंगावर किंवा पाटावर त्याची पूजा मांडायची. त्यांना हळदी कुंकू व्हायचं, त्यांना तीळ गुळाचा नैवेद्य पण दाखवायचा. आणि त्या ज्या खणामध्ये, त्या बोळक्यामध्ये, सुगडामध्ये आपल्याला जे काही आपण वाणाचं सामान बनवलेलं आहे बघा, गव्हाच्या लोंब्या, ऊसाचे बारीक बारीक तुकडे केलेले, नंतर थोडेसे तीळ टाकायचे, गूळ टाकायचा, साखर टाकायची. त्याचबरोबर आपल्याला हे डहाळे टाकायचे आहेत, वाटाण्याच्या शेंगा, आणखीन जे काही तुमच्याकडे जी पद्धत आहे तर ते सर्व काही आपल्याला हे त्याच्यात बोळक्यामध्ये त्या सुगडामध्ये भरायचं आहे. तर हे सुगड, हे खण का भरलं जातं? तर बघा, आपल्याही घरात नेहमी सर्व धनधान्याने आपलं घर भरून राहावं, आपल्या घरात ही कशाचीच कमी पडू नये, तर त्यामुळे हे खण भरले जातात. तर जसं आपण ह्या खणामध्ये सर्व खाण्याचे पदार्थ, भाजीपाला म्हणा, हे वाणाचं सामान भरतो, तर त्याचप्रमाणे आपल्या घरात हे भरभरून सर्व काही सामान असावं, भरभरून धनधान्य असावे, कशाचीच कमी पडू नये, तर अशी मनोभावाने ही आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर गूळ आणि तिळगुळाचा आपल्याला या सुगडाला, खणाला नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर संक्रांती दिवशी आपला सर्व काही स्वयंपाक उरकला की आपल्याला मंदिरात ओवसण्यासाठी जायचं असतं. तर त्याच्यातला एक खण आपण आपल्या जे काही आपण ओवसण्यासाठी जे काही नेणार आहोत, तर त्या वाण म्हणून आपल्याला एक खणाचं बोळकं, एक खण्याचं खण आपल्याला आपल्या ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. म्हणजे ताटामध्ये आपल्याला एक खण उचलून घ्यायचं आहे आणि बाकीचे 4 खण हे आपल्याला पाटावरच ठेवायचे आहेत. तर बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही हे करू शकतात. आमच्या इकडे एक खण घेऊन ताटात ठेवून तो मंदिरात घेऊन देवाला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला जाऊन तो म्हणजे तिथे जाऊन ववसायचं असतं. आणि तिथे ज्या काही बायका असतील त्यांना पण खणाने म्हणजे या वाणाने ओटी भरली जाते, अशा प्रकारे करतात. आणि जे काही बाकीचे जे खण राहिलेले असतात तर तुम्ही एक खण आपल्या कुलदैवताला, कुलदैवत म्हणजे कुलदेवी जी आहे तिथे आपण एक खण आपल्या मंदिरात देवघरात ठेवायचा आहे तिच्या नावाने. दुसरा खण जो आहे तर तो खण आपण तुळशीत ठेवायचा आहे. आणि जे बाकीचे जे खण उरलेले आहेत तर बघा दोन खण जे उरलेले आहेत तर प्रत्येक ठिकाणी अशी पद्धत असते की संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी किंक्रात दिवशी ते जे वाण असतं तर त्या वाणानं सुवासिनीची ओटी भरली जाते. तर त्या वाणानं आपल्याला सुवासिनीची ओटी भरायची आहे. आणि जे काही आपल्या देवघरात वाण ठेवलेलं आहे, तुळशीत वाण ठेवलेलं आहे तर ते इकडं तिकडं न टाकता, बघा आता बऱ्याच वेळेस काय होतं की वाण हे आपण देवघरातलं घेतो इकडे तिकडे टाकतो, तर तुम्ही कोणत्याही मंदिरात ठेवू शकता. जर मंदिरात ठेवणं नाही जमलं तर तुमच्याकडे जर गाय असेल तर तुम्ही गाईला ते खाऊ घालू शकतात. आमच्या इकडे गावरान गाय असल्यामुळे गाईलाच आमच्या इकडे हे वाणाचं उरलेलं सामान दिलं जातं. तर अशा प्रकारे दुसऱ्या दिवशीची ही पूजा अशी करायची आहे. अशी होती मकर संक्रांतीला सुगड खण पूजा करण्याची साधी आणि सोपी आणि योग्य पद्धत. तर तुम्हाला आवडलं असं हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना पण शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या सर्व ताईंना गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.